group grampanchayat कोशिंबे. ठाणे जिल्ह्यातील bhiwandi तालुक्यातील group grampanchayat कोशिंबे ही 1959मध्ये स्थापन झाली असून कोशिंबे, हिवाळी आणि मराडेपाडा या गावांचा समावेश असलेल्या या ग्रामपंचायतीने भरीव विकास कामे केली आहे. गावाच्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारशाचा विचार करता गावदेवी मंदिर, हनुमान मंदिर, साईबाबा मंदिर आणि गणेश मंदिर ही धार्मिक स्थळे ग्रामस्थांच्या श्रद्धेचे केंद्रबिंदू आहे. विशेषतः 1 मे रोजी मोठ्या उत्साहात साजरा होणारा गावदेवी उत्सव हा गावाच्या सांस्कृतिक एकतेचे प्रतीक आहे. या गावातील एक मोठी ऐतिहासिक आणि धार्मिक गोष्ट म्हणजे महाराष्ट्रातील पहिले उभारलेले छत्रपती शिवाजी महाराजांचे भव्य असे मंदिर. महाराजांच्या गौरवशाली इतिहासाची आठवण करून देणारे हे मंदिर भव्य प्रवेशद्वार, देखणी शिवछत्री, सुशोभीकरण केलेले सभागृह आणि अत्यंत भव्य अशी महाराजांची मूर्ती यामुळे एक वेगळेच आकर्षण ठरले आहे. तसेच मंदिरामध्ये आई तुळजाभवानीची मूर्ती आणि स्वराज्य जननी जिजामातेचे देखील मूर्ती स्थापन केलेली आहे. राज्यभरातून आणि महाराष्ट्रातील विविध भागांतून असंख्य शिवप्रेमी येथे दर्शनासाठी येतात. परिणामी या मंदिरामुळे स्थानिकांना रोजगाराच्या अनेक संधी उपलब्ध झाल्या आहेत. मंदिराच्या परिसरात विविध दुकाने, भोजनालये आणि पारंपरिक वस्त्रांची दुकाने यामुळे स्थानिक अर्थव्यवस्था बळकट झाली आहे. गावाचा विकास हा शेती, पाणी पुरवठा आणि दर्जेदार पायाभूत सुविधांवर आधारित आहे. भातशेती आणि भाजीपाला उत्पादन हे येथील मुख्य व्यवसाय असून टोमॅटो, भेंडी, गवार, काकडी आणि चवळी यांसारख्या पिकांचे मोठ्या प्रमाणात उत्पादन देखील घेतले जाते. शेतीस पूरक ठरणाऱ्या पाण्याच्या सुविधा ग्रामपंचायतीने जलजीवन मिशन अंतर्गत उभारल्या आहेत. कोशिंबे गावासाठी स्वतंत्र 50,000 लिटर क्षमता असलेली आणि मराडेपाडा येथे 35,000 लिटर क्षमतेच्या पाण्याच्या टाक्या गावामध्ये उभारण्यात आल्या आहेत. लवकरच यातून पाणी पुरवठा देखील सुरू करण्यात येईल. सध्या पाईपलाईन टाकण्याचे काम सुरू असून या सुविधेमुळे गावातील प्रत्येक घरामध्ये मुबलक आणि स्वच्छ पाणी पोहोचत आहे. याशिवाय गावात जलसंधारणासाठी तलावाची उभारणी करण्यात आली आहे, ज्यामुळे भूजल पातळी वाढण्यास मदत होत आहे. रस्त्यांच्या विकासाच्या बाबतीतही ग्रामपंचायतीने मोठी कामगिरी केली आहे. गावाच्या मुख्य रस्त्यांसह अंतर्गत रस्त्यांचे काँक्रिटीकरण करण्यात आले आहे. तसेच प्रत्येक घरापर्यंत रस्ते जोडले गेले आहेत. पथदिवे बसवून संपूर्ण गाव प्रकाशित करण्यात आले आहे.
ग्रामपंचायतीने आरोग्याच्या दृष्टीने मोठी पावले उचलली आहेत. नवीन आरोग्य उपकेंद्र उभारले असून तेथे प्राथमिक आरोग्य सुविधा सहज उपलब्ध होत आहेत. तसेच व्यायामप्रेमींसाठी अत्याधुनिक व्यायामशाळा सुरू करण्यात आली आहे, ज्याचा फायदा गावातील युवकांना मोठ्या प्रमाणात होत आहे. शिक्षणाच्या सुविधांसाठी ग्रामपंचायतीने मोठी गुंतवणूक केली आहे. जिल्हा परिषद शाळेचा स्तर उंचावण्यासाठी नव्या इमारतीसह डिजिटल शिक्षण प्रणाली लवकरच सुरू करण्यात येणार आहे. शाळेतील विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळावे यासाठी विविध उपक्रम राबवले जात आहे. अंगणवाड्यांचे सुधारित बांधकाम करण्यात आले असून लहान मुलांसाठी आवश्यक त्या सर्व सुविधा पुरवण्यात आल्या आहेत. ग्रामपंचायतीने 140 घरकुल योजनेअंतर्गत घरे उभारून अनेक कुटुंबांना हक्काचे घर मिळवून दिले आहे. महिलांसाठी बहुउद्देशीय सभागृह आणि आदिवासी नागरिकांसाठी कार्यक्रम व समारंभासाठी स्वतंत्र सभागृह उभारण्यात आले आहे. यामुळे सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यासाठी प्रशस्त जागा उपलब्ध झाली आहे. महिला सबलीकरणाच्या दृष्टीने ग्रामपंचायतीने विविध उपक्रम हाती घेतले आहेत. महिला बचत गटांच्या माध्यमातून शिलाई, पापड, मसाले उत्पादन, ब्युटी पार्लर इत्यादी प्रशिक्षण यांसारख्या कौशल्य विकास उपक्रमांना चालना दिली जात आहे. ग्रामपंचायतीने गावातील प्रशासन डिजिटल केले असून जन्म मृत्यू नोंदणी, दाखले, घरपट्टी, पाणीपट्टी आणि शासकीय प्रस्ताव आता संगणकीकृत प्रणालीद्वारे पार पडतात. तसेच सुरक्षेच्या दृष्टिकोनातून गावात ठिकठिकाणी CCTV बसवण्यात आले आहेत. भविष्यातील विकास योजनांमध्ये ग्रामपंचायतीने कौशल्य विकास शिबिरे, जलशुद्धीकरण प्रकल्प, सौर ऊर्जेवर आधारित पथदिवे, खुली व्यायामशाळा, कृषी मार्गदर्शन केंद्र आणि 3 गावांसाठी प्रशस्त प्रवेशद्वार उभारणीचे नियोजन केले आहे. गावाच्या शाश्वत विकासासाठी आखलेले हे सर्व प्रकल्प ग्रामस्थांच्या सहकार्याने यशस्वीपणे राबवले जाणार आहेत. ग्रामपंचायतीने केलेल्या या भरीव विकास कामांमुळे koshimbe grampanchayat इतर गावांसाठी आदर्श ठरली आहे. आपल्या ग्रामपंचायतीचा विकास महाराष्ट्रभर आणि देशभर प्रसिद्ध व्हावा असे वाटत असल्यास Mazhi Grampanchayat या उपक्रमाशी आजच संपर्क साधा. धन्यवाद.